यापूर्वी पाकिस्तानने असे गैरकृत्य करून अनेक भारतीयांचे मुर्दे पाडलेले आहेत. बदमाश लोक आहेत पाकिस्तानी. पण हे याद राखावं पाकिस्तानने की सर्व भारतीय एक आहेत. जेव्हा जेव्हा भारताला गरज पडली तेव्हा हवालदार अब्दुल हमीद, ब्रिगेडियर उस्मान यांनी आपली आहुती दिली देशासाठी. हे सिद्ध केलं आम्ही सर्व भारतीय आहोत आणि भारतीयासाठी मरणारी आणि जिंकणारी. आज आपले पंतप्रधान मोदीजी काल देतील की युवकांनो समोर या, तर मुस्लिम समाजही मागे पुढे पाहणार नाही. नक्कीच एक वेळेस पुन्हा पाकिस्तानचे चार तुकडे करण्यापर्यंत मागे हटणार नाही. देशाला राष्ट्रीय एकात्मतेची गरज आहे. अशा वेळेस काही चॅनल्स अशा तऱ्हेने बिहेव करतायत जसं त्यांना असं वाटतं की बाबा काय मुस्लिमांचं काय. अरे मुस्लिम तर एकनिष्ठ आहेत, मुस्लिम तर नेहमीच समोर जाणार. आम्हाला पाठवा, आमच्या मुलांना पाठवा, आम्ही जाण्याला तयार आहेत. मोदीजी तुम्ही आदेश द्या, मागे पुढे आम्ही मुस्लिम समाज पाहणार नाही. आपल्या देशासाठी पुन्हा पूर्वी आहुती दिलेली आहे, त्यावेळेसही पुन्हा जितकी गरज भासेल आम्ही घेण्यास तयार आहोत. ज्यावेळेस चायनाने अशी कृती केलं होतं 62 साली, त्यावेळेसही मुस्लिम समाज आणि विशेषतः त्या काळात आमचे आणि लालबहादूर शास्त्री होते, ते लक्षात ठेवायला पाहिजे की त्या काळात निजाम जे दख्खनचे राजे होते त्यांनी जे सोनं दिलं त्याचा रेकॉर्ड आजपर्यंत कोणालाही तोडता आलं नाही देशाच्या संरक्षणासाठी. हे विसरता कामा नाही. मुस्लिम कधीही देशाच्या संरक्षणासाठी बलिदानी देईल आणि जर त्याच्याकडे काही मागणी असेल तर ते तन मन धन लावून देशाचं संरक्षण करण्यास तयार आहे. कुणी आम्हाला कमी समजू नये. आम्हाला कमी समजणाऱ्याला आम्ही वेड्यामध्ये काढू. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा जेव्हा भारताने काल दिली की या संरक्षणासाठी या, तर मुस्लिम समाजही आपल्या हिंदू बांधवाबरोबर खांद्याचे खांदा लावून समोर आलेला आहे. हे विसरता कामा नये. आणि तशीच परिस्थिती आज निर्माण झाली तर आजही आम्ही सर्व इथे जे जमलेले आहोत, सर्व जाती आणि धर्माचे लोक, आम्ही तर जसं मोहन भागवतजी म्हणाले की आमचं सर्वांचं DNA एक आहे, तर आज पुन्हा आम्ही सिद्ध करू की आमचं सर्वांचं DNA एक आहे आणि आम्ही मागे पुढे देशासाठी पाहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.